नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तुतारी हाती घेण्यासाठी मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार यांच्या हालचाली. दक्षिण सोलापूर मतदारसंघासाठी शरद पवारांची घेतली भेट. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांचे मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतेच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी जाऊन प्रत्यक्ष भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयावर चर्चा केली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारी पवार यांनी त्यांच्याकडे दर्शवली. यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजन चेहरा म्हणून खासदार पवार यांच्याकडून मद्रेचे पवार तुतारी हाती घेतील का, अशी एक चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या या मतदारसंघात जागा वाटपाबाबत काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहे. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील असे रती महारथी आहेत. ऐनवेळी जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी खासदार पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवचन त्यांना दिल्याचे चर्चा आहे. शिवाय मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि गरिबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयीसह अन्य सामाजिक उपक्रमाविषयी माहिती सविस्तरपणे त्यांना दिली आहे. तसेच या मतदारसंघातील विविध गावचा यात्रा आणि जत्रेत कुस्ती फडाला हजेरी लावणे आणि जिंकलेल्या मल्लाला चांदीचे गदा भेट देणे आणि या माध्यमातून लोकांमध्ये चर्चेत राहण्याचा त्यांचा आज तागायत प्रयत्न राहिला आहे. तसेच बहुजन समाजाचा मतदान हे लाखोहून अधिक असल्याचे सांगत त्यांची एकत्रित मोठ गेल्या अनेक दिवसापासून बांधल्याची माहिती सुद्धा खासदार पवार यांना देण्यात आली. आणि खासदार यांच्या परिचयात असलेले बंजारा समाजातील शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गीय उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठं आहे, याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी त्यांना दिला आहे. बहुजन चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मी राजकारणात सक्रिय झाल्याचे ते सांगत आहेत. म्हणूनच यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.